श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा स्वामींच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तुम्ही पाठीशी आहात म्हणूनच कशाचीही काळजी नाही. श्री स्वामी समर्थ. मंडळी, तुम्ही सुद्धा जर स्वामी भक्त असाल, स्वामींवरती तुमची श्रद्धा असेल, विश्वास असेल, स्वामींचे अनुभव तुम्हाला ऐकायला आवडत असतील, रोज स्वामींचं दर्शन व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. त्याचबरोबर मला वेळोवेळी आलेले अनुभवसुद्धा तुम्हा सगळ्यांशी शेअर करत असते. आपल्या या चॅनलचा उद्देशच हा आहे की आपल्या स्वामी सेवेचा प्रचार आणि प्रसार व्हावा. तर मैत्रिणींनो, आपल्या या आजच्या जो व्हिडिओ आहे याचा विषय काय आहे तर कसं असतं, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आपल्याला काही ना काही प्रॉब्लेम असतात, संकट असतात. वारंवार येणाऱ्या प्रॉब्लेम्समुळे म्हणा, संकटांमुळे म्हणा आपण खचून जातो, नैराश्य, डिप्रेशन येतं, कुठल्या ना कुठल्या गोष्टीची सतत काळजी, चिंता वाटत राहते. त्याचबरोबर सतत भीती कुठल्या ना कुठल्या गोष्टीची प्रत्येकाच्या मनात असते. असं नाही की एखादा माणूस खूप धीट आहे आणि त्याला कुठल्याच गोष्टीची भीती वाटत नाही. प्रत्येकाच्या बाबतीत असं असतं की अपयशाची भीती, भीतीचे खूप प्रकार असतात. खूप म्हणजे ज्या ज्या गोष्टीची भीती वाटते त्या सगळ्याच गोष्टी मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगते की कुठल्याही तुम्हाला गोष्टीची भीती वाटत असेल, तुम्ही डिप्रेशनमध्ये असाल किंवा सतत तुम्हाला कुठल्या ना कुठल्या गोष्टीची काळजी वाटत असेल, सतत सतत धडधड होत असेल, घाबरल्यासारखं होत असेल तर काय करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्या स्वामी महाराजांची अशी 3 ते 4 वाक्य आहेत की जी तुम्हाला रोज झोपताना म्हणायची आहेत आणि नंतर तुम्हाला अगदी 3 दिवसांमध्ये अनुभव यायला सुरुवात होईल की तुमच्या मनातली भीती जी आहे ती हळूहळू कमी व्हायला मदत होणार आहे. कुठलीही भीती असू दे, कसलीही, अगदी मृत्यूची भीती, एखाद्या आजाराची भीती, एखाद्या प्राण्याची भीती, कुठलीही भीती असू शकते. फक्त झोपताना आपल्याला या वाक्यांचा म्हणजे रिपीट हे वाक्य करायचे आहेत, रोज झोपताना आपल्याला म्हणायचे आहेत. तर मंडळी, कुठली आहेत हे वाक्य हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पण जर आजचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तुमच्या मित्रामैत्रिणींना सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. तर मंडळी, प्रत्येक स्वामी भक्ताचं कसं असतं, प्रत्येक स्वामी भक्ताला अनुभव येईलच असं नाही, पण एकदा का तुम्ही स्वामी सेवेमध्ये आला की तुमची संपूर्ण जबाबदारी ही स्वामींची असते. अगदी सकाळी आणि संध्याकाळी उठून फक्त स्वामींचं दर्शन घेऊन मुजरा करून श्री स्वामी समर्थ एवढं जरी नाव तुमच्या ओठांवरती आलं तरी तुमच्या संपूर्ण दिवसाची जबाबदारी हे स्वामी स्वतः घेत असतात आणि याचा अनुभव वेळोवेळी स्वामी भक्त घेत असतात. मी तर प्रत्येक व्हिडिओमध्ये माझे छोटे छोटे आलेले अनुभव तुम्हा सगळ्यांशी शेअर करत असते. मंडळी, आपण स्वामी सेवेत आल्यानंतर आपल्या व्यक्तिमत्वात, आपल्या आयुष्यामध्ये कुठले कुठले बदल होतात मी हे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पण तरीसुद्धा काही लोक स्वामी भक्त असून सुद्धा त्यांना सतत कुठल्या ना कुठल्या भीतीची गोष्टीची भीती वाटत असते, काळजी वाटत असते. याचा अर्थ असा नाही की त्यांचा स्वामींवरती विश्वास नाही, परंतु एक मनामध्ये असलेली भीती जी असते ती पटकन बाहेर पडत नाही आणि त्यासाठी मग त्यांना खूप वेगवेगळ्या दिव्यातून जावं लागतं, खूप मानसिक प्रॉब्लेम त्यांना होत असतात. खरं तर तशी परिस्थिती नसते, पण ती भीती वाटण्याची सवय झालेली असते आणि त्यामुळे प्रत्येक गोष्टीची भीती वाटून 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 ते लोक डिप्रेशनमध्ये जाण्याची शक्यता असते. मग अशा लोकांसाठी स्वामींनी स्वतः काही वाक्य लिहून ठेवलेले आहेत. ती वाक्य आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. रात्री तुम्ही झोपताना या वाक्यांचा उपयोग करायचा आहे, प्रयोग करायचा आहे आणि एकदा का तुम्ही रोज झोपताना ही वाक्य बोलू लागले की तुम्हाला 2 ते 3 दिवसांमध्ये फरक अनुभवायला मिळणार आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला या अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे की तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची भीती असेल, कुठलीही भीती असो, कारण मी अगोदरच सांगितलं भीती कितीही प्रकारच्या असू शकतात, भीती असो, नैराश्य असतो, काहीही गोष्टी तुमच्या मनामध्ये असतील त्या सरळ स्वामींसमोर बसून बोलायच्या. स्वामींसमोर असं नाही की स्वामींना माहिती नाही आपल्या आयुष्यामध्ये काय घडतंय काय नाही, ते सगळं स्वामींच्या इच्छेने घडत असतं, स्वामींच्या साक्षीने घडत असतं, स्वामींना सगळ्या गोष्टी माहिती असतात. पण स्वामींसमोर बसून आपण जेव्हा त्या गोष्टी बोलतो तेव्हा आपल्या मनावरचा भार हलका होतो आणि एक स्वामींच्या म्हणजे मूर्तीकडे पाहून आपण बोलल्यामुळे स्वामींमधली जी सकारात्मक ऊर्जा असते ती नकळत आपल्या शरीरामध्ये प्रवेश करते आणि आपलं जे नकारात्मक विचार करण्याची म्हणजे थोडक्यात सवय असते ती सकारात्मकतेमध्ये बदलत असते. त्यामुळे कुठलाही प्रॉब्लेम जर तुमच्या आयुष्यामध्ये असेल तर तो स्वामींसमोर बसून स्वामींकडे पाहून स्वामींना सांगायचा आहे. तो प्रॉब्लेम तिथल्या तिथेच तुम्हाला कमी झालेला दिसणार आहे. कितीही मोठा प्रॉब्लेम असू द्या, कधीही खचायचं नाही, कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आपल्याला फक्त आपला प्रॉब्लेम मोठा वाटतो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कुठे ना कुठे काही ना काही प्रॉब्लेम असतात. आपल्यापेक्षा खूप मोठ्या मोठ्या प्रॉब्लेम्समधून सुद्धा लोक गेलेले असतात. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह सकारात्मक विचार करायचा. स्वामी आपल्यासोबत असतील तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही. त्याचबरोबर आपल्याला कुठल्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. आपलं जर काम किंवा आपलं जर मन निर्मळ असेल ना तर स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्याला मदत करण्यासाठी हे आपल्याजवळ उभेच असतात. फक्त एक गोष्ट स्वामी सेवेमध्ये लक्षात ठेवायची की कोणाही विषयी आपल्या मनात कधी वाईट ठेवायचं नाही. आणि त्याचबरोबर दररोज आपल्या घरामध्ये स्वामी नामाचा जप होईल असं काहीतरी करायचं. आता तुम्हाला जर स्वतःला स्वामी सेवा करायला वेळ मिळत नसेल तर सरळ सरळ मोबाईलवरती घरामध्ये स्वामी समर्थ नामाचं जप लावू शकता, तारक मंत्र लावू शकता, कुठलीही स्वामी सेवा लावू शकता, स्वामींचं पारायण लावू शकता, स्वामी स्तवन लावू शकता. पण आपल्या घरामध्ये रोज कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये स्वामींची सेवा, स्वामी नामाचा उच्चार हा झालाच पाहिजे याची काळजी घ्यायची. ज्या घरामध्ये स्वामी नामाचा उच्चार होतो त्या घरावरती कधीही कुठलंही संकट येत नाही, हा माझा स्वतःचा विश्वास आहे. आता कसं असतं, असं नाही की स्वामी सेवेत आपण आहोत आणि आपल्यावरती संकट येणार नाहीत, संकटही येणारच, आपल्या कर्माचा तो भाग आहे. आपले पूर्वकर्म असतील त्याचे भोग आपल्याला भोगावेच लागतात, परंतु स्वामी सेवेत स्वामी जर सोबत असतील तर त्या संकटांची तीव्रता ही नेहमी कमी असते.
त्यामुळे कधीही कुठल्याही संकटाला घाबरायचं नाही. सगळ्या गोष्टी स्वामींशी शेअर करायच्या, स्वामींना सांगायच्या, स्वामींशी बोलायच्या आणि त्यानंतरच आपण पुढचं पाऊल टाकायचं. त्यामुळे आपल्यासोबत नेहमी स्वामी हे राहणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये रात्री झोपताना जेव्हा तुम्ही सगळं आवरून तुमच्या अंथरुणावर येऊन पडाल तेव्हा तुम्हाला कसलीही भीती वाटत असो, धडधड वाटत असो, घाबरल्यासारखं होत असो, काहीही असो, शांत झोपायचं आणि त्यानंतर किमान 11 वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा श्री स्वामी समर्थ नामाचा 11 वेळा जप करायचा. त्यानंतर पुढचं वाक्य आहे, nishankh hoi re mana, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. हे वाक्य सुद्धा तुम्हाला 11 वेळा म्हणायचं आहे. तुम्ही मोठ्याने म्हटलात तरी उत्तमच, कारण मेंदूला तशी आपल्या सूचना मिळते आणि आपण पॉझिटिव्ह विचार आपोआप करायला लागतो. हे सुद्धा वाक्य आपल्याला 11 वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी हे सुद्धा वाक्य तुम्हाला 11 वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर आणायची, स्वामींचा फोटो डोळ्यांसमोर आणायचा आणि म्हणायचं भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. अशा प्रकारे हे सुद्धा 11 वेळा आपल्याला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर हम गया नहीं जिंदा है, हम गया नहीं जिंदा है हे सुद्धा स्वामी डोळे मिटून स्वामींच्या मूर्तीकडे डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणून फोटो आणून हम गया नहीं जिंदा है हे सुद्धा वाक्य तुम्हाला 11 वेळा म्हणायचं आहे. आणि पुन्हा हे सगळे वाक्य 11 वेळा म्हणून झाल्यानंतर आपल्याला एक वेळ स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणायचा आहे. आता तारक मंत्र प्रत्येकाला माहिती असेल नसेल, पण जर असेल माहिती तर ठीक, नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करून पाहू शकता. आपल्यासुद्धा चॅनलवरती तुम्हाला तारक मंत्र मिळून जाईल. तर अशा प्रकारे रोज झोपताना जर स्वामींची ही वाक्य तुम्ही रोज रिपीट केली तर अगदी तिसऱ्या दिवशी तुम्हाला तुमच्या मनातली भीती ही कमी झालेली पाहायला मिळणार आहे. तर नक्की या वाक्यांचा खूप अशी शक्तिशाली प्रभावी वाक्य ही स्वामींची आहेत, खूप शक्ती आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी हे एक वाक्य जर आपण लक्षपूर्वक म्हटलं तर आपल्या मनातली भीती ही पटकन बाहेर निघून जाते, आपल्या मेंदूला त्या सूचना मिळतात आणि आपण सकारात्मक विचार करायला लागतो. नक्की हा छोटासा प्रयोग रात्री झोपताना करून पहा, तुमच्या आयुष्यात कसलीही भीती, कसलेही प्रॉब्लेम्स उरणार नाही. ज्या अर्थी तुम्ही सकारात्मक विचार करायला लागाल त्या अर्थी तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा सगळ्या पॉझिटिव्हच गोष्टी घडत असतात. त्यामुळे कधीही स्वामींचा अनुभव आला नाही म्हणून स्वामी सेवा सोडू नका. स्वामींच्या एकदा सेवेमध्ये तुम्ही आलात, कुठलाही अनुभव तुम्हाला स्वामींचा आला नाही तरीसुद्धा कुठल्या ना कुठल्या रूपात स्वामी हे आपल्याला मदत करत असतात, फक्त आपल्याला ते जाणवू देत नाही किंवा आपल्याला ते जाणवत नाही. तर मंडळी हा छोटासा व्हिडिओ होता, तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटूयात असेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.